Devlali छावणी परिषदेच्या फायर ब्रिगेडच्या तत्परतेने एकाचे वाचले प्राण. Bhagur राहुरी रोडवरील पुलावरून दारणा नदीपात्रात पडलेल्या एका व्यक्तीचे प्राण वाचवण्यात देवळाली छावणी परिषदेच्या अग्निशमन दलाच्या पथकाला यश मिळाले आहे. रविवारी रात्री 9 ते 9:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडल्याचे वृत्त आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पांढुर्ली येथील गिरीश बाळू पारखे हा राहुरी नजीकच्या दारणा पुलावरून नदीपात्रात पडला होता. ही घटना देवळाली छावणी परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात आली. त्यानुसार अग्निशमन दलाचे पथक तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोरखंड आणि मोबाईल टॉर्च, वाहनांचे लाईट लावून नदीपात्रात पडलेल्या गिरीश बाळू पारखे याला सुखरूप वाचवले. देवळाली छावणी परिषदेच्या अग्निशमन दलाचे जवान दत्ता सहाने, जयदीप निसाळ, जयवंत गोडसे, संदीप गोरे यांनी प्रसंगावधान राखून दारणा नदीपात्रात पडलेल्या पांढुर्लीच्या गिरीश बाळू पारखे याचे प्राण वाचवले. त्याबद्दल उपस्थितांनी देवळाली कॅम्पच्या अग्निशमन दलाच्या पथकांना धन्यवाद दिलेत. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.